हॅपी दिवाळी. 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 हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हॅपी दिवाळी. कशा आहात आपण? लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. काय चाललंय तुमचं? सर्वजण खरेदीला गेले वाटतं, उद्या दिवाळी आहे म्हणून, आहे की नाही? चला लवकर लवकर. गणे, हा शर्ट का टाकलायस खाली? 5 वाजले.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. कशा आहात आपण? झाली का दिवाळी बनवून खाऊन? चला लाईव्हवाले, काय चाललंय? का मग खाली शर्ट टाकलायस?
पडला.
मग आता ह्या माझ्या इथं टाकणार का? उद्या पावतर पडून राहील इथंच. एवढ्या घड्या कपड्याच्या केल्यात कपाटातल्या तर. आवाज बंद.
पॅन्ट टाकू शकतो?
नाही, आता कनफडे घालून झालंय सगळं. नंतर टाकू नंतरच्या. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे. चला पटापट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल बघा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. कुठं राहिले सर्वजण? सर्वजण आज लाडू, चकल्या, शंकरपाळ्या खात बसले वाटतं. आ ओके. नाही, कमेंट काय येत नाहीत?
कमेंट कोणी करताय की नाही का परत चालू करावं लागेल? गणेश, प्रॉब्लेम लय झालाय फोनमध्ये. लाईव्हमध्ये रात्री पण कमेंट येत नव्हते. परत मेसेज टाकते ती रीलला माझ्या की कमेंट होत नाही त्या म्हणून. बघ काहीतरी. सीसीवाले खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा. चला लवकर लवकर. का माहिती अजून लाडू बनवायचे तयार. गणेश, कॉपीराईट लागतो, बंद कर. सीसीवाले खाली उतरा. बंद करून परत करावे लागते काय तेव्हा कळेल चाट आलेले कमेंट केलेले. कमेंट करा कमेंट. कमेंट दिसते ते का? कपडे जरा दाब रे खाली गणेश. खालची वरण वरची खाली कर. उघडून कर. खालची वरण वरची खाली कर. हा, मला वाटलं ऐकलं नाहीस. बंद करू का? चालत का नाही लाईव्ह? बंद करून परत चालू करते, या परत.